नमस्कार. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. तो आपले विचार, आपल्या भावना, शब्द संवादातून व्यक्त करत असतो. त्याला काहीतरी सांगायचं असतं. अगदी लहान मुलं असू दे, तरुण मुलगा असू दे, ज्येष्ठ श्रेष्ठ असू दे, प्रत्येकाला काहीतरी सांगायचं असतं, सांगावेसे वाटतच असतं. शांताबाई शेळके कवयित्री, गीतकार, लेखिका, प्राध्यापक, बालसाहित्यिका, त्याचबरोबर त्यांचा ललित लेखनामध्ये उत्कृष्ट असा हातखंडा आहे. सांगावेसे वाटले म्हणून हे शांताबाई शेळके यांचे 29 ललित लेखांचा संग्रह असलेले हे पुस्तक आहे. पुस्तकाचे मुखपृष्ठ चंद्रमोहन कुलकर्णी यांचे आहे आणि पब्लिशन प्रकाशन मेहता प्रकाशन. पहिला लेख शब्द शब्द शब्द, तो तिथून ते शेवटचा लेख ही वाट चालावी पंढरीची, या सगळ्या ललित लेखामध्ये ललित लेख एक एक पान उलगडून वाचत असताना आपल्याला स्वतःलाही जाणवत राहते, अरे या ठिकाणी तर मी आहे, माझ्या अवतीभोवती, घरात, आजूबाजूला ह्या सगळ्या घटना घडत आहेत. शांताबाई शेळके यांना निसर्ग, मानव यांच्या नात्यामध्ये त्यांचा संवाद, कुतूहल, जिज्ञासा आणि विशेष म्हणजे वाचकांशी संवाद साधण्याची खूप हौस, याच्यातूनच हे ललित लेख त्यांचे अतिशय सुंदर रीतीने आकारास आलेले आहेत. या पुस्तकातील पहिला लेख आहे शब्द शब्द शब्द, तर अगदी शेवटी वाट चालावी पंढरीची. शब्द आपले विचार व्यक्त करण्याचे सामर्थ्य अर्थात शब्दामध्ये आहे, परंतु शब्द हे सुद्धा जपून वापरले पाहिजे. निरर्थक बडबड असता कामा नये. काही जण खूप बडबड बडबड करतात, खूप घाईघाईने बोलतात, काही थांबून बोलतात. प्रत्येकाची एक हातोटी आहे, परंतु याच्यातून एक महत्त्वाचं म्हणजे मौनाची पण एक भाषा आहे की लहान मुलं असेल, मुके प्राणी असतील, पक्ष्यांचे किलबिल, पाण्यातलं तान्हं बाळ, प्रत्येकजण आपापल्या भाषेतून व्यक्त होत असतं. अतिशय सुंदर रीतीने शब्दांची महती या लेखातून शांताबाई शेळके यांनी मांडलेली आहे. आणि पुढील जो लेख आहे जेथे जातो तेथे, अर्थात मानवी प्रवृत्ती. क्लिफ्टन वेब या एका नटाने आपल्या मुलाखतीमध्ये असे म्हटले आहे, wherever I go, I go to and spoil all the fun. जेथे जेथे म्हणून मी जातो तेथे तेथे मी हजर असतो. प्रथम दर्शन हे वाक्य वाचल्यावर थोडंसं वाटलं की नेमकं काय हे, जेथे जेथे जातो मी जातो तेथे मी असतो. परंतु पुढे जेव्हा वाचत गेले आणि पुढची उदाहरणं, संदर्भ वाचत गेले तेव्हा लक्षात आले, अर्थात मी अहम, आपल्यातला अहम आपल्या भोवती नेहमी असतो. अगदी छान असं उदाहरण शांताबाईंनी दिलेलं आहे की आपण एखाद्या खूप खूप धावपळ आली आणि आपण थोडासा विसावा, आनंदाचे क्षण अनुभवण्यासाठी आपण आपल्या कुटुंबासोबत, आपल्या नातेवाईकांसोबत प्रवासाला जातो, त्यावेळी आपण खरं तर त्या आनंद यात्रेचा आनंद घेतला पाहिजे. परंतु अशा वेळीसुद्धा आपलं सगळं लक्ष आपल्या घरी, ओट्यावर लावलेलं विरजण, त्याचं काय झालं, मी ठेवलं का फ्रीजमध्ये की बाहेर राहिलं, गॅस बंद केला का, कपाटाच्या चाव्या कपाटालाच राहिल्या का, स्विच ऑफ केले का, सगळं लक्ष आपलं बाहेर राहतं, घरी राहतं. आणि आपण ते आनंद यात्रेला ज्यासाठी आपण बाहेर पडत असतो त्या आनंद यात्रेला आपण मुकत असतो. आणि शेवटी येतो आपण पुन्हा तेथेच, wherever I go, I go to and spoil all the fun. पुस्तक वाचणे, निसर्गाचा आनंद घेणे, संवाद साधणे ह्यासुद्धा आनंद यात्रा आहेत. ह्या आनंद यात्रा स्वतःतील मी बाजूला ठेवून आपण उपभोगला पाहिजे. अतिशय सुंदर रीतीने शांताबाई शेळके यांनी त्या ठिकाणी मांडलेले आहे. आपण जेव्हा प्रवासाला जातो, आपल्याकडे आपले जे साहित्य असते, प्रवासाचं ओझं असते, त्याचबरोबर एक अदृश्य असे ओझे असते, ते म्हणजे मीपणाचे, ते बाजूला ठेवून आपण जर पुढे गेलो तर आनंद यात्रे नक्की होता येईल. हे खूपच हे वाक्य भावलं. खूप छान असं ते विधान होतं की व्हेअर एव्हर I गो, जसं उदाहरणात त्यांनी क्लिफ्टन वेबचा जरी संदर्भ दिला असला तरी आपण आपला मी स्व बाजूला ठेवून कसा आनंद घेतला पाहिजे, खूप छान रीतीने मांडलेला आहे. आपण समाजामध्ये वावरत असताना अनेक जणांशी आपला संपर्क येतो. प्रत्येकाचे स्वभाव वेगळे, परिस्थिती वेगळी, परंतु प्रत्येकाला आपण प्रेमाने त्यांच्याशी सलगी आपण त्यांना दिली पाहिजे. यासाठी शांताबाई शेळके यांनी एक सुंदर उदाहरण दिलं आहे सलगी देणे या लेखामध्ये, की एक अमेरिकन जोडपं असतं की खूप श्रीमंत, उच्चभ्रू, ते पार्टी असली की त्यातल्या ज्या मालकीण असतात त्या खूप छान तयार होतात, हिरे माणिक दागिने, खूप वेशभूषा छान, वेशभूषा केशभूषा खूप छान. परंतु एका पार्टीमध्ये असं झालं होतं की त्या खूप साध्या आल्या होत्या. सगळ्यांना प्रश्न पडला की अरे असं काय? पण थोड्या वेळाने त्याचा उलगडा झाला. त्या पार्टीला एक विदुषी, विद्वान विदुषी आली होती, संशोधक होत्या. त्यांची आर्थिक परिस्थिती काही फारशी चांगली नव्हती, परंतु ते विचाराने खूप श्रीमंत होत्या. त्यांचा पेहराव अगदी साधा होता. त्यांना कुठेही अवघडलेपणा वाटू नये, न्यूनगंड वाटू नये म्हणून त्यांनी या ज्या जोडपं होतं त्यातल्या दोघांनी खूप साधा पोशाख केला होता. या संदर्भात तिथं पुढील एक वाक्य आहे की पंडित जवाहरलाल नेहरू यांनी म्हटलं आहे, की आपल्या सभोवती जी लोकं असतात त्यांना आपल्या वागण्याने अवघडल्यासारखे वाटता कामा नये, सहज सोपे वाटले पाहिजे. आपण त्यांना सलगी दिली पाहिजे. खरंच आपण सलगी देऊनच वागलं पाहिजे. अशी अनेक उदाहरणं त्यांच्या ललित लेखामधून त्यांनी दिलेली आहेत. मग अगदी आहे चुकी ही हा ललित लेख असेल किंवा त्याच्यामध्ये संवाद याच्यावर पूर्ण लेख आहे की ती कालची, आजची, उद्याची आणि काळाची गरज. संवाद आता नात्यामधील संवाद हरवत चाललेला आहे की संवाद साधणं फार गरजेचं आहे. मग ते लहान मुलं, अगदी लहान मूल तर असं आपण बघतो की नवरा बायको खूप बोलत असतात आणि ते बाळ सारखं जाऊन जाऊन आईचा चेहरा आपल्याकडे करतं की आई माझ्याशी बोलना, आई माझ्याशी बोलना, की संवाद होणं किती अनेक उदाहरणं त्या ठिकाणी दिलेले आहे की आपण व्यक्त होत असताना किंवा आपण कितीही कामात व्यस्त असलो तरी आपल्यामध्ये संवाद झाला पाहिजे. लहान मुलं असू दे, जे मोठी मंडळी असू दे, नात्यामध्ये संवाद झाल्याशिवाय वाटा सुकर आपल्या होत नाही. त्याच्यामध्ये सुद्धा एकांत हवासा, एकांत नकोसा किंवा दुखरी जागा, हेमाला मुलगी झाली या ललित लेखामधून सुद्धा आपला आनंद आपण कसं उत्स्फूर्तपणे व्यक्त करतो. मग जसं उद्या त्यात त्यांनी म्हटलं आहे की शांताबाई शेळकेंना एक फोन येतो, त्याने फोन रिसीव्ह केला, अगं हेमाला मुलगी झाली, खूप गोड आहे, गोंडस आहे. आणि शांताबाईने विचारले की आपण कोण, त्याचं उत्तर येण्याआधी तो फोन समोरून ठेवला जातो. अर्थात शांताबाई शेळके मोठ्या लेखिका, कुठेतरी ओळख झाली असेल, फोन नंबर देवाणघेवाण झाली असेल, पण समोरच्या व्यक्तीने जो आनंदाने आनंद त्यांच्यासोबत जो शेअर केला, सांगितला, तो खूप मोठा आहे की जो मनाला समाधान देऊन जातो. आणि मग म्हणावं असं वाटतं, खरंच हेमाला मुलगी झाली, गोंडस गुटगुटीत, आपला आनंद वाटल्याने द्विगुणित होतो. प्रवासात आपल्याला अनेक माणसे भेटतात, काही भेटलेली न भेटलेली अशी सुद्धा माणसं आपल्याला कधीतरी आपल्या स्मृतीपटलावरून जात असतात. खूप असे सुंदर असे ह्या ठिकाणी लेख आहेत. आपण आवर्जून पुस्तक नक्की वाचावे. पुस्तकाचं शीर्षकच इतकं सुंदर आहे की सांगावेसे वाटले म्हणून, की शांताबाईंना नेमकं काय सांगावं असं वाटतंय असे कुठेतरी कुतूहल होतं. आणि पुस्तक वाचल्यावर सुद्धा खरंच त्यांना काय सांगावेसे वाटलं हे कोडं उलगडलं आणि आपणही थोडंसं अंतर्मुख होऊन जातो की आपणही आपल्याला खूप काही सांगायचे असते, ते आपण व्यक्त व्हायला पाहिजे, विचार मांडले पाहिजे. खूप छान असं ललित लेखांचं हे पुस्तक आहे. आपण सगळ्यांनी आवर्जून हे नक्की वाचावे. धन्यवाद.